नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणारी अपकमिंग तुमची पोलीस भरती परीक्षा खूप मोठी ॲडव्हर्टाईज आहे आणि या पोलीस भरती परीक्षेसाठी आपण इथं कंडक्ट करत आहोत सेशन Ksagar पब्लिकेशनच्या बेस्ट बुकमधून, जे तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. कॉन्स्टेबल कॅटेगरीमध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला तिथं ब्याण्णवी आवृत्ती मिळेल संपूर्ण पोलीस कॉन्स्टेबल भरती परीक्षा. याच्यामध्ये तुम्हाला पुस्तकाचं वैशिष्ट्य हे आहे की नव्वद टक्के जे क्वेश्चन आहेत ना ते तुम्हाला याच पुस्तकातून दिसतील. Maharashtra police, railway police, police wireless, S R P F, C R P F, B S F, R P F किंवा आर पी एस एफ असेल, तुरुंगरक्षक असेल, तर इथं तुम्हाला पूर्वीच्या वीस क्वेश्चन पेपर मिळतात, पाच आयडियल क्वेश्चन पेपर मिळतात उत्तर आणि स्पष्टीकरणासाठी. ठीक आहे, पुस्तक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळेलच मिळेल, सोबतच ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती पण तुम्हाला पुस्तकं मिळून जातील. ओके, चला तर याच पुस्तकातून आपण घेत आहोत आजचं सेशन. महाराष्ट्राचा भूगोल तुम्हाला एक्झाममध्ये विचारला जातो, तर याच्यामध्ये आपल्याला बघा खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवायच्या आहेत. खूप चांगले मार्क्स मिळतात महाराष्ट्राच्या भूगोलाला. तुमची पोलीस भरतीची परीक्षा असू द्या किंवा तुमची गट ब गट क ची पूर्वपरीक्षा असू द्या, जिथं जिथं महाराष्ट्राचा भूगोल विचारला जातो तिथं तिथं तुम्हाला हे सगळं नॉलेज उपयोगी पडणार आहे. ठीक आहे, ओके. तर सुरुवातीला तर आपण इथं बघत आहोत की आपले जे द्वैभाषिक मुंबई राज्य आहे तर त्या द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली. ठीक आहे, बघा द्वैभाषिक मुंबई राज्याची जी स्थापना आहे ती झालेली आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. महाराष्ट्र राज्याची स्थापना आहे एक मे एकोणीसशे साठ. याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना आपल्या लक्षात राहते, पण द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना आपल्या लक्षात राहत नाही, हे लक्षात ठेवा. सोबतच त्याच्यानंतर आपल्याला आपल्या राज्याचं क्षेत्रफळ विचारलं जाऊ शकतं. जसं फिगर्स आहेत तशा लक्षात ठेवा, याच्यामध्येच तुम्हाला एरर टाकले जातात. ठीक आहे, ओके. राज्याचा दक्षिणोत्तर विस्तार किती आहे, पूर्व पश्चिम विस्तार किती आहे, किंवा दक्षिणोत्तर विस्तार जास्त आहे का का पूर्व पश्चिम विस्तार जास्त आहे, तर दक्षिणोत्तर आहे सातशे किमी, पूर्व पश्चिम आहे आठशे, म्हणजे पश् पूर्व पश्चिम जास्त आहे, दक्षिणोत्तर कमी आहे. याच्यामधला जो फरक आहे याच्यामधला जो फरक आहे ना तर तो फरकसुद्धा तुम्हाला इथं लक्षात राहायला पाहिजे. ठीक आहे, ओके. बघा राज्याला सुमारे किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे, सहाशे बावन्न पॉईंट साठ किलोमीटर. ओके, हेही आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. राजधानी आपल्याला माहीत आहे, उपराजधानी आपल्याला माहीत आहे, जास्त विचारत नाहीत आपल्याला. प्रशासकीय विभाग जे आहेत ना सहा, ते विचारू शकतात. त्याच्यामध्ये कोकण, नाशिक, पुणे, औरंगाबाद, अमरावती, नागपूर.
या प्रत्येक प्रशासकीय विभागामध्ये किती जिल्हे आहेत हेही तुम्हाला माहीत पाहिजे. ठीक आहे, किती जिल्हे आहेत प्रत्येक प्रशासकीय विभागामध्ये हे आपल्याला माहीत पाहिजे. ओके, छत्तीस जिल्हे, एकूण राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत, तीनशे पंचावन्न प्लस तालुके आहेत. जिल्हा परिषदांची संख्या चौतीस आहे, पंचायत समित्यांची संख्या तीनशे एक्कावन्न प्लस आहे. राज्यामध्ये दोनशे एक्केचाळीस नगर परिषदा, एकशे अठ्ठावीस नगरपंचायती, सात कटक मंडळे, कंटोन्मेंट बोर्ड, सत्तावीस महानगरपालिका. ठीक आहे, ओके. आणि या सत्तावीस महानगरपालिका तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. कटक मंडळावरती क्वेश्चन असतो, नगर परिषदावरती क्वेश्चन असतो, नगरपंचायतीवरती पण क्वेश्चन असतो, लक्षात घ्या. तर इथं तुम्हाला बृहन्मुंबई बघा, महानगरपालिकांची जी स्थापना आहे ना, तर ती महानगरपालिकांची स्थापना सुद्धा तुम्हाला विचारली जाऊ शकते. डेट वगैरे स्पेसिफिक तुमच्या भागातली पण तुम्हाला विचारली जाऊ शकते. ठीक आहे, बृहन्मुंबई अठराशे अठ्ठ्याऐंशी, त्याच्यानंतर आहे औरंगाबाद आठ डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशी, कोल्हापूर एकोणीसशे बहात्तर, त्याच्यानंतर तुम्हाला इथं ठाणे आहे एकोणीसशे ब्याऐंशी, उल्हासनगर एकोणीसशे शहाण्णव, अकोला दोन हजार एक, मीरा भाईंदर आहे दोन हजार दोन, अहमदनगर दोन हजार तीन, चंद्रपूर दोन हजार अकरा. रिसेंटमधलं तुम्ही पनवेल शहर एक ऑक्टोबर दोन हजार सोळा लक्षात ठेवू शकता. याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, फॉर एक्झाम्पल बघा एकोणीसशे ब्याऐंशी जर जर तुम्ही बघितलं तर एकोणीसशे ब्याऐंशी औरंगाबाद आहे, नाशिक आहे, दोन आहेत, बरोबर. त्याच्यानंतर तुम्ही ठाणे आहे एकोणीसशे ब्याऐंशी, एकोणीसशे त्र्याऐंशी, असं तुम्ही थोडंसं ग्रुप करून हे लक्षात ठेवू शकता. पण जितक्या काही महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिकांची स्थापना दिनांक जी आहे ना, ती स्थापना दिनांक शंभर टक्के तुम्हाला माहीतच पाहिजे. ठीक आहे, ओके. चला आपण पुढे जाऊया, नेक्स्ट बघूया आपण. जर आपण सन दोन हजार अकराच्या जनगणनेचे प्राथमिक निष्कर्ष बघितले तर महाराष्ट्रामध्ये किती शहरं होती? पाचशे पस्तीस, लक्षात ठेवा. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जर तुम्ही बघितलं तर राज्यामध्ये एक लाखापेक्षा पण अधिक लोकसंख्येची किती शहरं होती? सदोतीस. दशलक्षी शहरं किती होती? दहा. हे सगळं लक्षात ठेवा. दशलक्षी शहरं, त्याच्यानंतर एक लाखाहून अधिक लोकसंख्येची शहरं, हे सगळं आपल्याला पुढे जाऊन उपयोगी पडणार आहे, बरोबर. वन लाईनर वगैरे क्वेश्चन जर आपल्याला विचारले तर आपल्याला इथं माहीत पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट आपण पुढे जाऊया. नेक्स्ट बघा, मुं बृहन्मुंबई, नागपूर, पुणे, ठाणे, नाशिक, कल्याण, डोंबिवली, पिंपरी चिंचवड, वसई विरार शहर, नवी मुंबई आणि औरंगाबाद राज्यातील दहा लक्ष दशलक्षरी शहरं आहेत, बरोबर. हे आपल्याला इथं लक्षात ठेवायचं आहे. Then भारताचा वनस्थिती अहवाल जो आहे दोन हजार एकवीस अनुसार राज्यातील पन्नास हजार सातशे अठ्ठ्याण्णव चौरस किमी म्हणजे राज्याच्या भौगोलिक क्षेत्राच्या सोळा पॉईंट एक्कावन्न टक्के क्षेत्र कसं आहे, प्रत्यक्ष वनव्याप्त आहे. ओके, ही आकडेवारी जर तुम्ही प्रमाण मांडली तर भारतातील एकूण वनक्षेत्राच्या सात पॉईंट बारा टक्के वनक्षेत्र महाराष्ट्रात असल्याचं चित्र जे आहे ना ते आपल्याला इथं स्पष्ट दिसतंय. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एकवीसचा जो अहवाल आहे तर किती टक्के वनव्याप्त क्षेत्र प्रत्यक्ष आहे हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर बघा राज्याच्या एकूण वनांचा जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला इथं एकच मिनिट थांबा बघा, तर इथं आपल्याला दोन पॉईंट चौऱ्या चौऱ्याऐंशी टक्के घनदाट वने किती आहे, ते खुले वन किती आहे, त्याच्यापेक्षा काय विचारू शकतात, प्रत्यक्ष वनक्षेत्र विचारू शकतात. ठीक आहे, महाराष्ट्राची आर्थिक पाहणी जर तुम्ही पाहिली दोन हजार एकवीस बावीसनुसार तर तुम्हाला महाराष्ट्रातील नोंदीत वनक्षेत्र किती दिसतं बघा, किती चौरस किमी आहे हे तुम्हाला माहीत पाहिजे, किंवा राज्याच्या भौगोलिक क्षेत्राच्या किती टक्के आहे हेही तुम्हाला माहीत पाहिजे. वीस पॉईंट सॉरी वीस पॉईंट पंधरा टक्के, ठीक आहे, हे आपल्याला माहीत पाहिजे. आणि जे चौरस किमीमध्ये तुम्हाला वनक्षेत्र दिले तर त्याच्या किती टक्के वनक्षेत्र आहे हे तर तुम्हाला विचारणार नाहीत, फक्त राज्याशी रिलेटेड मेन मुद्दे लक्षात ठेवा. बाकी एकूण वनक्षेत्रापैकी राखीव वगैरे तुम्हाला नाहीत विचारणार, अवर्गीकृत विचारणार नाहीत, संरक्षित विचारू शकतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला काय विचारतील, त्याच्यानंतर तुम्हाला राज्यामध्ये रस्त्यांची एकूण लांबी किती आहे, बरोबर, किती किलोमीटर आहे ते विचारू शकतात. याला स्टार करा, दर शंभर चौरस किलोमीटर मागे एकशे चार पॉईंट दोन किलोमीटर लांबीचे रस्ते आहेत. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, याला करा I am P, आपल्या राज्याशी रिलेटेड आपण हे बघत आहोत. ठीक आहे, महाराष्ट्राची सॉरी राज्यामध्ये प्रति लाख जर तुम्ही बघितलं, प्रति लाख लोकसंख्येमागे किती आहे रस्त्यांची लांबी दोनशे पंच्याऐंशी किलोमीटर आणि दर शंभर चौरस किमी मागे किती आहे एकशे चार किलोमीटर. ठीक आहे, जर तुम्ही महाराष्ट्राची आर्थिक पाहणी पाहिली तर दोन हजार एकवीस बावीसनुसार देशातील लोहमार्गांची एकूण लांबी किती आहे बघा, ही लांबी लक्षात ठेवा, राज्यातील लोहमार्गांची लांबी लक्षात ठेवा आणि देशातील एकूण लोहमार्गाच्या नऊ पॉईंट एक टक्का लांबीचे लोहमार्ग आपल्या राज्यामध्ये आहेत. ठीक आहे, राज्यामध्ये दर चौरस किमी मागे वीस पॉईंट सोळा किमी लांबीचे लोहमार्ग आहेत. राज्यातील लोहमार्गापैकी चाळीस टक्के लांबीच्या मार्गाचे विद्युतीकरण झाले असून बत्तीस पॉईंट पाच टक्के मार्गाचं काय केलेलं आहे, दुहेरीकरण केलेलं आहे. ठीक आहे, बघा किती लांबीच्या मार्गाचे विद्युतीकरण झाले, दुहेरीकरण कितीचं झालंय हे आपल्याला इथं माहीत पाहिजे. त्याच्यानंतर बघा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेच्या प्राथमिक निष्कर्षानुसार महाराष्ट्रामध्ये एकूण पाचशे पस्तीस शहरं आहेत, बरोबर, हे आपण बघितलेलं आहे. शहर हा हा भाग आपण सगळा बघितलेला आहे. नेक्स्ट पार्ट आपण कंटिन्यू करूया. सीमेवरची राज्य बघा, जर तुम्ही महाराष्ट्राचा मॅप बघितला तर वायव्य सीमा कोणती आहे, ईशान्य सीमा कोणती आहे. वायव्य सीमेला गुजरात राज्य. आता हे वाटतं सोपं, पण परीक्षेमध्ये आपल्याकडे वेळ नसतो, सो तिथं आपल्याला पटकन आठवावं लागतं. वायव्य वायव्येला गुजरात, दादरा आणि नगर हवेली, दमन दीव, संघराज्य प्रदेश. ठीक आहे, जर तुम्हाला वायव्येचं राज्य विचारलं तर गुजरात, संघराज्य प्रदेश विचारला तर दादरा नगर हवेली. उत्तरेला बघितलं तर मध्य प्रदेश, पूर्वेश आणि काहीशा ईशान्येला छत्तीसगड, दक्षिणेला गोवा, कर्नाटक, आग्नेयेला तेलंगणा. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर हे तुम्हाला इथं माहीत पाहिजे. नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या सात जिल्ह्यांच्या ज्या सीमारेषा आहेत ना, कोणत्या राज्याशी आहेत? कर्नाटकशी आहेत. तुम्हाला हाही क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, कोणत्या राज्याच्या सीमा सॉरी कोणत्या जिल्ह्यांच्या सीमा कोणत्या राज्यांना लागून आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याची सीमारेषा जर तुम्ही बघितली, गोवा राज्याशी संलग्न आहे किंवा किती जिल्ह्यांची सीमारेषा गोवा राज्याशी संलग्न आहे किंवा किती जिल्ह्यांची सीमारेषा कर्नाटकशी संलग्न आहे, मध्य प्रदेशशी संलग्न आहे, छत्तीसगडशी संलग्न आहे, हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, जळगाव, बुलढाणा, धुळे, नंदुरबार या आठ जिल्ह्यांच्या सीमारेषा मध्य प्रदेश राज्याशी सामायिक आहेत. ठीक आहे, मध्य प्रदेशशी संबंधित एक क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो. जर तुम्ही बघितलं तर राष्ट्रीय स्तरावरती तुम्हाला इथं आपण राज्यस्तरावरती बघितलं, बरोबर, राष्ट्रीय स्तरावरती पण तुम्हाला रस्ते आणि लोहमार्गाची इन्फॉर्मेशन पुस्तकात मिळते, पण आपल्या परीक्षेला इतकं डिफिकल्ट विचारणार नाही. ठीक आहे, ओके, चला. गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांचा सीमा छत्तीसगडला, म्हणजे दोन जिल्ह्यांच्या सीमा ज्या आहेत ना छत्तीसगडला आहेत. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड चार जिल्ह्यांच्या सीमारेषा तेलंगणाला आहेत. धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर या चार जिल्ह्यांच्या सीमा गुजरातशी आहेत, लक्षात घ्या. महाराष्ट्रातील जिल्हे जर तुम्ही बघितले तर मुंबई शहर, मुंबई उपनगर धरून महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत, लक्षात घ्या, बरोबर, हे आपण बघितलेलं आहे. एकोणीसशे ऐंशी पूर्वी किती होते? सव्वीस होते. आता इथं तुम्हाला जिल्हे कसे निर्माण झाले, कधी निर्माण झाले, मूळ जिल्हा, नवीन जिल्हा, हे सगळं लक्षात ठेवायचं आहे. एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीला रत्नागिरी आणि औरंगाबाद दोन जिल्ह्यांचं विभाजन झालं. रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग बनला, औरंगाबादमधून जालना बनला. ठीक आहे, हे तुम्हाला माहीत पाहिजे, डेट आणि जिल्हे. पुन्हा ब्याऐंशीला काय झालं, उस्मानाबादचं विभाजन झालं, लातूर बनला. पुन्हा सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला चंद्रपूरमधून गडचिरोली. नव्वदला बृहन्मुंबईचं विभाजन, मुंबई शहर, मुंबई उपनगर.
विदर्भातील नागपूर विभागात एकूण सहा जिल्हे आहेत. अमरावती विभागामध्ये पाच जिल्हे आहेत. कोणत्या विभागामध्ये किती जिल्हे आहेत हेही तुम्हाला विचारलं जातं. ठीक आहे. नंदुरबार जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. एकूण लोकसंख्येशी असलेलं प्रमाण एकोणसत्तर पॉईंट तीन टक्के आहे. राज्यात असलेल्या छत्तीस जिल्ह्यांची नावं पुढं तुम्हाला दिलेली आहेत, काही गरज नाही आहे, आपल्याला हे सगळं माहीत असतं. ठीक आहे, ओके. बघा, एक जुलै अठ्ठ्याण्णवला काय झालं? अकोला आणि धुळे यांचं विभाजन झालं. अनुक्रमे वाशिम आणि नंदुरबार या दोन जिल्ह्यांची निर्मिती करण्यात आली. नव्याण्णवला काय झालं? परभणी भंडारा दोन जिल्ह्याचं विभाजन झालं. हिंगोली गोंदिया या दोन नव्या जिल्ह्यांची निर्मिती झाली. ओके. महाराष्ट्र आणि पस्तीस जिल्हे हे समीकरण, हॅलो, हां एक मिनिट, हां देते हां देते जस्ट एक मिनिट थांबा, आपण कंटिन्यू करूया.
काय कर, चपात्या करत आली का, कालचा मसाला काढ त्याच्यातला आणि थोडा मसाला करून ठेव. चला कंटिन्यू करूया आपण. तर बघा, महाराष्ट्र आणि पस्तीस जिल्हे हे समीकरण आपल्या मनामध्ये ठसले असतानाच काय होतं, एक ऑगस्ट दोन हजार चौदाला ठाणे जिल्ह्याचं विभाजन करण्यात येतं आणि पालघर हा नवा जिल्हा निर्माण होतो, बरोबर. हिंगोली जिल्ह्याच्या निर्मितीमुळे काय झालं, मराठवाडा विभाग विभागातील जिल्ह्यांची संख्या आठवर पोहोचते. हिंगोली मराठवाड्यातला कितवा जिल्हा आहे, आठवा जिल्हा आहे, बरोबर. वाशिम वाशिम आणि गोंदिया या जिल्ह्यांच्या निर्मितीमुळे काय होतं, विदर्भातील जिल्ह्यांची संख्या अकरावर पोहोचते. वाशिम हा विदर्भातला कितवा जिल्हा, दहावा जिल्हा, बरोबर, आणि गोंदिया अकरावा. तर हे जे जिल्ह्यांचं विभाजन झालेलं आहे ना, तर तुम्हाला मूळ जिल्हा त्याच्यामधून बनलेला नवीन जिल्हा, त्याच्या तारखा, डेट आहेत ह्या तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात, बरोबर. किंवा तुम्हाला अजून काय विचारलं जाऊ शकतं, कितवा जिल्हा आहे, अकरावा आहे, बारावा आहे, आठवा आहे, नववा आहे, हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला पुढे जाऊया. लोकसंख्या बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेचे जर प्राथमिक निष्कर्ष तुम्ही बघितले, किती लोकसंख्या आहे तुम्हाला डायरेक्ट फिगर्स विचारली जाते. त्याच्यानंतर तुम्हाला लोकसंख्येनुसार आपल्या राज्याचा क्रमांक कितवा आहे, यू पीच्या पाठोपाठ दुसरा आहे, हेही तुम्हाला विचारलं जातं. पण हे जे फिगर आहे ना याच्यामध्येच तुम्हाला एरर टाकले जातात. तर अकरा कोटी तेवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेहतीस हे तुम्ही व्यवस्थित वाचून ठेवा. यू पीमध्ये तुम्हाला देशातील एकूण लोकसंख्येच्या किती टक्के दिसते लोकसंख्या, सोळा पॉईंट पन्नास टक्के. देशातील एक एकूण लोकसंख्येशी जर हेच हा क्वेश्चन तुम्हाला बऱ्याच एक्झाममध्ये विचारला आहे, नऊ पॉईंट अठ्ठावीस टक्के. ठीक आहे, ओके. आपला महाराष्ट्र दोन नंबरला येतो. दोन हजार एकच्या जनगणनेच्या नुसार महाराष्ट्राची लोकसंख्या जर तुम्ही बघितली नऊ कोटी अडुसष्ट लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे सत्तावीस. ओके, राज्यात देशात दुसरा क्रमांक लागत होता लोकसंख्येनुसार, बरोबर. एक अकरा दशकामध्ये लोकसंख्येत किती टक्के वृद्धी, पंधरा पॉईंट नव्याण्णव टक्के. एक्क्याण्णव दोन हजार एकमध्ये बावीस पॉईंट त्र्याहत्तर टक्के. आता इथं जर तुम्ही बघितलं, हे जे दशक बघितलं एक अकरा, या दशकामध्ये जर तुम्ही बघितलं तर किती वृद्धी घडून आलेली आहे, किंवा असं कोणतं दशक होतं की जिथं वृद्धी दर लक्षणीयरित्या कमी होता, हेही तुम्हाला विचारलं जातं. दोन हजार अकराची जनगणना जी आहे इथं तुम्हाला विभाजनपूर्व ठाणे जिल्ह्याचा क्वेश्चन बऱ्याच वेळा विचारलेला आहे. सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा कोणता होता विभाजन होण्याच्या आधी, विभाजन झाल्यानंतर, असंही तुम्हाला विचारलं जातं. आणि अकराची आकडेवारी जर तुम्ही विचारात घेतली तर तुम्हाला इथं विभाजनपूर्व ठाणे जिल्ह्यानंतर पुणे आणि मुंबई उपनगर यांचा दुसरा तिसरा क्रमांक. पण विभाजन झाल्यानंतर काय होतं, तुम्हाला पुण्याचा नंबर कितवा लागतो, मुंबई उपनगरचा कितवा लागतो हे विचारलं जातं. ठीक आहे. एक ऑगस्ट दोन हजार चौदा ठाणे जिल्ह्याचं विभाजन झालं, पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली. आता जर तुम्ही बघितलं सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा म्हणून पुणे जिल्हा पहिल्या क्रमांकावरती आहे, दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावरती मुंबई उपनगर आहे, ठाणे आहे. दोन हजार एक जनगणनेनुसार मुंबई उपनगर हा राज्यातला सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा होता आणि आठ पॉईंट नऊ टक्के लोकसंख्या मुंबई उपनगर. तर मुंबई उपनगर, मुंबई शहर याच्यावरती जास्त क्वेश्चन येत नाहीत, लक्षात घ्या. तुम्हाला घनता, साक्षरता, लिंग गुणोत्तर, सर्वाधिक लोकसंख्या, सर्वात कमी सॉरी सर्वाधिक घनता, सर्वात कमी घनता असे क्वेश्चन विचारले जातात. सन दोन हजार अकराच्या जनगणनेचे प्राथमिक निष्कर्षानुसार सिंधुदुर्ग राज्यातला सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा, झिरो पॉईंट आठ टक्के लोकसंख्या राहते. सर्वात कमी लोकसंख्येचा निकष जर तुम्ही बघितला तर दोन हजार अकराच्या जनगणनेचे प्राथमिक निष्कर्ष काय सांगतात की गडचिरोली हा जिल्हा आपल्याला इथं दिसून येतो. ठीक आहे. स्त्री पुरुष प्रमाण विचारतात का? डेफिनेटली विचारतात. दोन हजार अकराच्या जनगणनेच्या प्राथमिक निष्कर्षानुसार दर हजार पुरुषामागे असलेल्या स्त्रियांचं प्रमाण राज्यात अल्प प्रमाणात वाढले. बघा लक्षात घ्या, जास्त वाढले का नाही? एकमध्ये दर हजार पुरुषामागे नऊशे बावीस स्त्रिया, याच्यावर दोन हजार एकमध्ये दर हजार पुरुषामागे नऊशे एकोणतीस स्त्रिया हे प्रमाण आहे. राज्याच्या ग्रामीण भागात हजार पुरुषामागे नऊशे बावन्न स्त्रिया आणि शहरी भागामध्ये नऊशे तीन स्त्रिया असं प्रमाण आहे. ठीक आहे, ओके. झिरो ते सहा वर्ष वयोगट स्त्री पुरुष प्रमाण किती आहे बघा, दोन हजार एकची संख्या. काय करायचं माहिती का इथं दोन हजार एकची आकडेवारी, दोन हजार अकराची आकडेवारी, दोन्ही आकडेवारी तुम्हाला कम्पेअर करायची. तसं तर बघा पोलीस भरतीसारख्या एक्झामला इतकं कम्पॅरिझन करून विचारत नाहीत, बरोबर. पण आपल्याला काय म्हणायचं आहे की आपल्याला इथं स्पर्धा वाढली, ओके, त्याच्यामुळं आपल्याला इथं सगळ्याच बाजूने प्रिपरेशन करणं मस्ट ठरतं. ठीक आहे, ओके. तर बाललिंग गुणोत्तर ज्याला आपण म्हणतो झिरो ते सहा वर्ष वयोगटातील स्त्री पुरुष प्रमाण राज्याच्या ग्रामीण भागामध्ये हजार पुरुषामागे आठशे नव्वद स्त्रिया असं आहे. शहरी भागामध्ये ते आठशे नव्याण्णव स्त्रिया आहेत, बरोबर. तर ग्रामीण भागामधलं प्रमाण, शहरी भागामधलं प्रमाण कंपॅरिझन तुम्हाला विचारलं जातं. राज्यातील पुरुषांची संख्या किती आहे? पाच कोटी ब्याऐंशी लाख त्रेचाळीस हजार, एकूण लोकसंख्येच्या बावन्न टक्के. स्त्रियांची संख्या किती आहे? एकूण लोकसंख्येच्या किती टक्के स्त्रिया आहेत, किती टक्के पुरुष आहेत, हे सगळं तुम्हाला विचारलं जातं. ठीक आहे, ओके. झिरो ते सहा वर्ष वयोगटातील स्त्रियांना सर्वाधिक प्रतिकूल स्त्री पुरुष प्रमाण बीड जिल्हा, याच्यावरती क्वेश्चन विचारलाय, किती आहेत? फक्त आठशे सात आहेत. ओके. सर्वाधिक अनुकूल स्त्री पुरुष प्रमाण रत्नागिरी जिल्हा, लक्षात घ्या. ओके.
बघा आठशे बत्तीस. ओके, बालकांचं प्रमाण जर तुम्ही बघितलं तर बालकांचं प्रमाण दोन हजार अकराची जनगणना झिरो ते सहा अकरा पॉईंट शहाऐंशी. ठीक आहे, ओके, हा मुद्दा लक्षात ठेवा. ग्रामीण लोकसंख्येमध्ये बारा, नागरीमध्ये अकरा पॉईंट दहा, म्हणजे ग्रामीणमध्ये जास्त आहे का नागरीमध्ये जास्त आहे हे आपल्याला माहीत पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला पुढे जाऊया आपण. नेक्स्ट बघा, बाललिंग गुणोत्तरावरती क्वेश्चन विचारतात बरं का. जातीनिहाय लोकसंख्येचे निर्देशक थोडे कमीच विचारले जातात, तरी पण आपण काय करूया, आपण सगळाच भाग बघतोय ना, तर हाही भाग आपण बघूया. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, याच्यामध्ये तुम्हाला जिल्हानिहाय लोकसंख्येचे निर्देशक आहेत. जिल्हा दिलेला आहे आणि बालकांमधील मुलामुलींचं प्रमाण दिले. मुंबई शहरामध्ये नऊशे चौदा, उपनगरामध्ये तेरा, ठाण्यामध्ये नऊशे चोवीस, रायगड नऊशे पस्तीस, रत्नागिरी नऊशे छत्तीस, कोकण सिंधुदुर्ग नऊशे बावीस. ठीक आहे, तर हा भाग तुम्ही लक्षात ठेवा. कोकण विभाग सेपरेट दिला, किती छान दिलेला आहे बघा इथं कोकण विभाग सेपरेट दिलेला आहे. कोकण विभागामध्ये जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला नऊशे एकवीस दिलेला आहे. ठीक आहे, नाशिक विभाग आठशे शहात्तर, नाशिकमध्ये तुम्हाला धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर आणि ओव्हरऑल नाशिकचं दिलेलं आहे. ठीक आहे, पुणे विभाग आठशे ऐंशी. म्हणजे तुम्हाला इथं जर विभागानुसार विचारलं ना तरी तुमच्या लक्षात राहायला पाहिजे कोकण विभागाचं जास्त आहे बाललिंग गुणोत्तर का नाशिक विभागाचं आहे का पुणे विभागाचं आहे, औरंगाबाद विभाग, यवतमाळ विभाग, तर हे तुम्हाला इथं माहीत असलं पाहिजे. आणि महाराष्ट्र राज्याचं नऊशे चौऱ्याण्णव. ठीक आहे, ओके. दिसताना हे चार्ट फार सोपे दिसतात पण सोपे नाहीत, कारण या ज्या गोष्टी असतात ना या गोष्टी मल्टिपल टाईम आपल्याला रिवाईज कराव्या लागतात. फॉर एक्झाम्पल अमरावती विभागामधला तुम्हाला वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली स्पेसिफिक नऊशे एक्केचाळीस म्हणतात, मग इथं नऊशे एक्केचाळीसच्या आसपासची तुम्हाला ही आकडेवारी माहीत असायला पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला पुढे जाऊया. शहरी ग्रामीण लोकसंख्या बघा, दोन हजार अकराची जनगणना एप्रिल दोन हजार तेरामध्ये जे आकडेवारी जाहीर केलेली आहे. नागरी लोकसंख्येचं प्रमाण भरपूर एक्झाममध्ये विचारलेलं आहे, पंचेचाळीस पॉईंट बावीस टक्के. राष्ट्रीय पातळीवर लोकसंख्येशी प्रमाण एकतीस पॉईंट चौदा टक्के. दोन हजार एकच्या जनगणनेनुसार नागरी लोकसंख्या किती कोटी होती किंवा लोकसंख्येशी प्रमाण किती होतं हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ओके, दोन हजार अकरा जनगणना देशामध्ये कितवा क्रमांक लागतो? नागरी लोकसंख्येचं प्रमाण जर बघितलं तर तिसरा क्रमांक लागतो. मोठी राज्य जर विचार केला तर तमिळनाडूचं प्रमाण किती आहे, कितवा क्रमांक लागतो? हे सगळे क्वेश्चन तुम्हाला प्रिव्हियस ज्या एक्झाम झालेल्या आहेत तर त्या एक्झाममध्ये आयोगाने विचारलेले आहेत, बरोबर. पोलीस भरतीलाही विचारले जाऊ शकतात. ओके, इथं महत्त्वाचं काय आहे, दोन हजार अकरा आणि दोन हजार एक दोन्ही आकडेवारी तुम्हाला लक्षात ठेवायची. आता इथं जर बघितलं तर महाराष्ट्राचा क्रमांक दुसरा लागतो. अकराची जी जनगणना तुम्ही बघितली, निष्कर्ष जर बघितले तर इथं तुम्हाला नागरी लोकसंख्या जी आहे ना, सर्वाधिक नागरी लोकसंख्येचं राज्य विचारलं जाऊ शकतं. प्रत्यक्ष लोकसंख्या, त्याच्यानंतर पर्सेंटेजमध्ये लोकसंख्या, ठीक आहे, ओके. दोन हजार अकराच्या जनगणनेचा जर तुम्ही विचार केला तर प्रत्यक्ष नागरी लोकसंख्येचा तुम्ही विचार केला तर सर्वाधिक नागरी लोकसंख्येचं राज्य आपलं महाराष्ट्रच आहे. Okay, clear. अकराच्या जनगणनेचे प्राथमिक निष्कर्ष जर तुम्ही बघितले तर नागरी लोकसंख्येच्या तेरा पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के नागरी लोकसंख्या कुठं राहते? आपल्या महाराष्ट्रात राहते, ठीक आहे, ओके. अकराची जनगणना जर तुम्ही बघितली तर ग्रामीण लोकसंख्या किती आहे? एकूण लोकसंख्येशी चोपन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के. ग्रामीण लोकसंख्येचं प्रमाण राष्ट्रीय स्तरावरती बघा, आपण स्पेसिफिक आपल्या महाराष्ट्राबद्दल बघतोय, बरोबर. राष्ट्रीय स्तरावरती हे प्रमाण वेगळं असू शकतं का? डेफिनेटली असू शकतं. Okay, clear. चला, तर अशा प्रकारची लोकसंख्येची इन्फॉर्मेशन आहे, ही आपल्याला लक्षात ठेवायची आहे. याच्यामध्ये बघा तुम्हाला स्पेसिफिक जर आपण बघितलं ना तर टक्केवारी लक्षात ठेवा, आकडेवारी जास्त लक्षात नाही ठेवली तरी चालेल. तुम्हाला कोणते दोन शहरं आहेत, मुंबई शहर, मुंबई उपनगर पूर्णतः शंभर टक्के नागरी लोकसंख्येचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला विभाजनपूर्व ठाणे जिल्ह्यामध्ये किती नागरी लोकसंख्या दिसते, नागपूरमध्ये किती आहे, पुण्यामध्ये किती आहे, यांचा सिक्वेन्स तुम्हाला विचारला लावू जाऊ शकतो. सर्वात कमी नागरी लोकसंख्या कुठं आहे, सगळ्यात कमी गडचिरोली, सिंधुदुर्ग, हिंगोली, रत्नागिरी, ठीक आहे, इथं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लोकसंख्येचा तृणवृद्धी दर विचारला जाऊ शकतो दोन हजार एक अकरामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला गडचिरोली नाग जिल्हा जो आहे नागरी लोकसंख्येचा सर्वाधिक वृद्धी दर दर्शवला आहे, बरोबर. त्याच्या खालोखाल रायगड आणि गोंदिया. ओके, तर जन्म मृत्यू दर जो आहे तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.